नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ज्योत आणण्यासाठी निघालेलो आहे. नवरात्र उत्सव आज रात्रीपासून सुरू होणार आहे. ही सगळी आपली टीम आहे आणि पाठीमागे आयचर आहे आणि पुढे पण काही गाड्या आहेत आणि आपण सगळे ज्योत आणण्यासाठी निघालेलो आहे. आपल्या ढोकरी गावचे जय तुळजा भवानी मित्र मंडळ आहे. सर्वजण ज्योत आणण्यासाठी निघालो आहे. तर बघूया कसा होतोय प्रवास. मी पहिल्यांदा ज्योतीचा व्हिडिओ बनवत आहे.
तर आपल्या पुढे 2-3 गाड्या आहेत, पाठीमागे आहेत, पाठीमागे आयचर वगैरे आहे. गाड्यांना स्पीकर वगैरे बसवला आहे, त्यामुळं खूप जोरात चाललेलं आहे आपलं नियोजन सगळं. आणि ह्याची ओळख करून देतो, हा माझा भाऊ आहे, मावस भाऊ पण आहे आणि चुलत भाऊ पण आहे, मोठा आहे. हा असतो मुंबईला, रिपोर्टरमध्ये काम करतो.
आम्ही सालसे गावामध्ये थांबलोय. आता ही जे ज्योती येत आहे ते आसपासच्या गावातून कुठून तर आले असतील. आता आम्ही थोडं पाणी पिण्यासाठी ब्रेक घेतला होता. तर बघा कसं एन्जॉय करत चालले ती सगळे, उत्साहाने चालले ती ज्योती आणण्यासाठी. त्यांचा उत्साह बघून आपल्याला काहींना उत्साह आला डान्स करण्याचा. आता गाणे लावून मस्त डान्स करते. त्यानंतर परत आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आम्हाला सालसे ते आवाटी खूपच चांगला रस्ता होता. रस्त्यावरती कसले खड्डे बिड्डे नसते, नवीन रस्ता झालेला होता, त्यामुळं प्रवासाला बी काही अडचण येत नाही. असेच रस्ते असल्यावर ज्योत घेऊन पळायला काही अडचण वाटत नाही आहे. कारण
तर आता आम्ही थांबलो इथं, ब्रेक घेतलाय थोडा. तर आता ही आमची टीम आहे सगळी, जय तुळजा भवानी मित्रमंडळ ढोकरीची टीम आहे सगळी.
आता आम्ही हॉटेल गावकर म्हणून हॉटेल आहे, तिथं आम्ही जेवण करायला थांबलो सगळे. आता आयसर आहे तो पाठीमागे थांबला होता, कारण प्रत्येक वर्षी ज्या हॉटेलवरती आपण जेवण करायला थांबतो तिथं गर्दी असल्यामुळे आम्ही पुढचा स्टॉप निवडला. तिथं 7-8 गाड्यावरती आम्ही जेवढे आलो होतो त्यांनी आम्ही हे पॉईंट निवडला होता. तिथं आम्ही शेवमटकी आणि बाजार आमटी मागवलेली आहे.
पोचलोय आता आम्ही. आता गर्दी बघा कशी आहे, कारण ऑल महाराष्ट्रातून माणसं इथे येतात ज्योतींसाठी. तर पुढलं प्रवेशद्वार दाखवतो तुम्हाला. आता हे पाठीमाग सगळी गर्दी, सगळं तुळजापुरात पूर्ण जागा आहे तुळजापूर सगळं.
हे आहे तुळजापूरच्या तुळजाभवानीचं प्रवेशद्वार आहे. आपल्याला इथून आतमध्ये एंट्री करता येत नाही आहे. आतमध्ये जर दर्शन घ्यायचं असेल तर आपल्याला पाठीमागून साईड रांगेत उभं राहून जावं लागेल. त्यासाठी आपल्याला 2 ते 3 तास लागतील, कारण आज ज्योतोत्सव असल्यामुळे आणि नवरात्री सुरू होणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रातून सगळं पब्लिक इथे येत आहे, लांबून लांबून येत आहे तिथं ज्योत नेण्यासाठी. मला आणि भावाला फोटो आणि व्हिडिओ काढायचं होतं, त्यासाठी आम्ही खाली आलो अजून थोडं थोडं गर्दीत आलो अजून, पण आपल्याला काही व्यवस्थित फोटोशूट वगैरे करता नाही. गर्दी बघा कसली, नुसती चंगारिंगी चालू आहे इथं. चंगारिंगीत पण सावकाश लहान मुलांना पण जपून घेऊन जाणं, शक्यतो घ्यायचंच नाही लहान मुलांना ते.
तर हे तुळजापूरचं मार्केट आहे, प्रसादाचं मंदिर हे समोरचं आहे, ते मंदिर आहे. गर्दी बघा.
चला, तर हे पूर्ण मार्केट दाखवतोय आपण तुम्हाला. दोन्ही साईडला भरपूर गर्दी. गर्दी बघा, पूर्ण गर्दी. हे मार्केट आहे आपलं सगळं पूर्ण. आणि पाऊस पण पडतोय, त्यामुळे मोबाईल पण बाहेर काढणं, शूट करणं खूप अवघड झालंय. पूर्णपणे भिजलोय आता आम्ही येताना. आता दर्शन घेऊन माघारी चाललोय आता आम्ही. ते पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं शूट करायला खूप प्रॉब्लेम येत आहे. ते पाठीमाग गेलं तिकडे खाली मंदिर आहे ते. मित्रांनो, आता मी आहे सोलापूरचं बाळ त्याच्या ब्रिज खाली थांबलोय, पण सिच्युएशन अशी झाले की आपण ज्या मार्गे आलो होतो बार्शी ते तुळजापूर ह्या मार्गावरती पुलावरती भरपूर पाणी साचल्यामुळे तो मार्ग आपण बदलला. आपली गाडी पण येते आता. इथं जो आहे आपल्या पाठीमागं सगळे टीम आहे, काही सगळे विस्कटलेले आहेत. कोण कुठे गेले, काही फोन उचलत नाही सगळं, कारण पाऊस एवढा भयंकर पाऊस झाला आहे का नाही, त्याच्यामुळे आपल्याला कुठेच थांबता आलेलं नाही. सगळे विस्कटलेले आहे, आपली टीम पण सगळी विस्कटलेली आहे. आता मी सोलापूरचं बाळ आहे ह्या ब्रिजच्या खाली आहे. आपल्याकडे आहे तिघं चौघजण आहे, दोन गाड्या येतात आमच्यासोबत आहे. त्यामुळे थंडी पण एवढी वाजते, त्यामुळं आयच्या आतमध्ये ज्योतीला ठेवलेलं आहे, त्या मार्गे घेऊन येत आहे ते. ते पण आता सोलापूरच्या पाठीमागे 30 किलोमीटर आहे. त्यांना कॉल केल्यानंतर एक जणांनी कॉल उचलला होता. अशी परिस्थिती झाली की पूर्ण अंग थरथर कापतंय, सगळे भिजून सगळे आहेत.
आमच्या अगोदर इथं कोणतरी शेकोटी करून ठेवले, हे चांगलं झालं आमच्यासाठी, कारण आम्ही पूर्ण अंग थरथर कापते. थोड्या वेळ शेकत बसूया सगळे आता मिळून, कारण 5 ते 6 जण आहे आम्ही आहे. ही आहे वरवड्याचा टोल नाका. कोण किती गारटलंय याच्यावर गंभीर चर्चा चालू आहे.
नाही. कोणाला काय बोलायचंय काय गोष्टीवरती?
गंभीर विषयावर चर्चा आहे. आता ज्योत आली ढोकरी गावामध्ये. मी आणि भाऊ होतो, तो सकाळी 5 ते 5लाच आम्ही घरी गेलो, कपडे वगैरे बदललोय. तो तर झोपलायच अजून, कारण पूर्ण पावसात भिजलो होतो पूर्ण. ज्योत आली गावामध्ये. आता मी कपडे चेंज करून परत गावामध्ये आलोय ज्योतीला भेटण्यासाठी. पूर्ण गाडीत ज्योत आणली होती आपण तुळजापूरपासून ढोकरीपर्यंत, नाही शेलगावपासून आणले चालवत, कारण सकाळ पहाटे पाऊस कमी झालाय.
हे बघा गावातील तरुण मंडळीचं सावळं मुखडं, <laughs> पाठीमागं बॅकग्राऊंडला गाणं पण मॅच होत आहे. हे आहे आपल्या गावातील मारुतीचं मंदिर आहे. ज्योत घेऊन आल्यानंतर ज्योतीला इथं आणलं जातं. त्यानंतर आतमध्ये दिवा वगैरे लावला जातो. मारुतीचं मंदिर आहे आपल्या गावातील. आणि हे आहे पूर्ण ढोकरीचं तरुण मित्र मंडळ. बघा कसे उभा राहिलेत फोटो काढायचा म्हणून. व्हिडिओमध्ये येते सगळ्यांना, त्यामुळे कसे उभा राहिलेले आहेत. मी पण आहे त्याच्यामध्ये, व्हिडिओ दुसऱ्याला काढायला लावला होता. हे आहे आपल्या वस्तीवरचं तुळजाभवानीचं मंदिर. इथून आपल्याला ज्योतीचा प्रवास केला होता आपण. मंदिर खूप छान बांधलेलं आहे आणि मंदिराच्या आजूबाजूला पूर्णपणे झाडे आहेत, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये त्या झाडांच्या खाली विश्रांती घ्यायला खूपच भारी वाटतं.
आता सगळे जेवण करायला बसले आहे. जेवणामध्ये दालचा आणि राईस आहे. सगळी बघा, सगळीकडे जेवण करत आहेत आता. कारण रात्री आपण हॉटेलवर जेवल्यापासून परत ज्योत घेऊन आल्यापर्यंत जेवण करायचं नसतं मध्ये आधी कुठंच.